मर्यादा दिलेली आहे. काल जामखेड तालुक्यामध्ये भाजपचे उमेदवार राम शिंदे सर यांची जेव्हा सभा संध्याकाळी चालू होती, 500-600 लोकांची ती सभा होती. त्या सभेमध्ये स्वतः राम शिंदे सरांनी मला शिवीगाळ केली. त्यांच्या आसपास जे छोटे नेते आहेत, सुपारीबाज नेते आहेत, त्यांनी शिवीगाळ केली. पण तिथे असताना एक भाजपचा नेता पाशा पटेल यांनी तर बोलण्याची भाषेची पूर्णपणे पातळी सोडली. महिलांच्या बद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलला, खालच्याच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असं आपल्याला म्हणावं लागेल. कुठेही पातळी तिथे ते ठेवली नाही. हातवारे अतिशय वाईट प्रकारचे हातवारे केले. मला असं वाटतं की आत्तापर्यंत अशा पद्धतीने कुणी हातवारे केले नसतील जाहीर भाषणामध्ये आणि भाषणही एवढ्या लेवलचं केलं नसेल. तिथं असणाऱ्या माता भगिनी ह्या चिडल्या होत्या, पण भाजपची सभा असल्यामुळे त्यांना तिथं काय बोलता आलं नाही. आसपास ऐकणारे लोक हे सुद्धा नाराज झाले होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तसंच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी, महिला पदाधिकारी हे कर्जत पोलीस स्टेशनला तसंच जामखेड पोलीस स्टेशनला गेले होते. तिथं असणाऱ्या पोलिसांची चर्चा केली. पोलीस तिथं नव्हते, PI जामखेडला नव्हते, ते दुसरीकडे कुठेतरी गेले होते. जे काही 1000-1200 महिला तिथं आल्या होत्या त्यांनी आंदोलन तिथं केलं आणि विनंती केली की या भाजपच्या नेत्याला जो राम शिंदे सरांच्या प्रचाराला आलाय त्यांच्यावर तिथं कारवाई व्हावी. 4 तास थांबल्यानंतर ते सुद्धा 1200 महिला न खाता न पिता तिथं वाट बघत होते की न्याय त्यांना मिळावं. आणि मग शेवटी कलम 296, 352 ज्याच्यामध्ये अश्लील हातवारे, कृत्य, शांतता भंग असे कलम हे पाशा पटेलवर जामखेड शहरामध्ये असणाऱ्या पोलीस स्टेशनला तिथं दर्ज केलेले आहेत. राळेभात ताईंनी पुढाकार घेतला, त्यांच्याबरोबर अनेक अशा माता भगिनी होत्या, पार्टीच्या कार्यकर्त्या होत्या, मोरेताई होत्या. त्याच्यामध्ये त्यांनी तो कलम टाकत असताना त्यांची विनंती होती की 1200 त्या 1200 महिलांचे, त्याच्याचबरोबर काही इतर गाव शहरातले हजारो महिलांनी विनंती केली होती की आमचं सुद्धा नाव त्या FIRमध्ये FIR करत असताना घ्यावं. पण PI म्हणाला की एकच नाव घ्यायचं म्हणून एकच नाव तिथं झालेलं आहे. अशा पद्धतीने या पवित्र भूमीमध्ये भाजपच्या नेत्यांनी या मतदारसंघाचं नाव खराब केलं, अश्लील हातवारे केले, महिलांबद्दल अतिशय घाण पद्धतीने बोललं गेलं. इथं वातावरण अतिशय तीव्र झालेलं आहे, महिला चिडलेल्या आहेत. त्यामुळे मी सरकारला, प्रशासनाला विनंती करतो की या अशा व्यक्तीवर आणि इलेक्शन कमिशनला विनंती करतो की या व्यक्तीवर कडक कारवाई तिथं झालीच पाहिजे आणि या भूमीचं नाव, या मतदारसंघाचं नाव जे खराब झालं ते कुठेतरी आता बदललं पाहिजे. आणि याच्यातच तुम्ही जर बघितलं तर काल रात्री मध्यरात्री फिरोज बागवान नावाचा जो कार्यकर्ता आहे त्याला काही गुंडांनी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी फोन केला. त्यांनी सांगितलं की रोहित पवारचा प्रचार तुम्ही करायचा नाही. त्या कार्यकर्त्याने सांगितलं मी पुरोगामी विचाराबरोबर आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहे आणि मी काही झालं तरी प्रचार हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचा आणि महाविकास आघाडीचाच करणार असं त्यांनी जेव्हा सांगितलं, रात्री 1 वाजता त्याच्या स्कॉर्पिओला जाळलं. त्याच्यामध्ये काही प्रचार करण्याचे जे काही आपली सामग्री होती, मटेरियल होतं, गमचे असतील, स्टिकर असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये तिथं जाळलं. त्यांचं कुटुंब अतिशय भयभीत झालं होतं. त्यांच्या आई आजारी होत्या, आहेत आणि त्या रडल्या आणि त्यांना अस्वस्थ तिथं वाटायला लागलं. पहाटे मग फिरोज बागवानशी बोललो, अनेक पदाधिकारी त्याच्याकडे गेले आणि मग त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन अज्ञात व्यक्तीवर तिथं कारवाई व्हावी यासाठी तिथं विनंती केली, FIR दर्ज केला. तो शेवटी FIR हा मान्यता झालं. मला एवढंच सांगायचं की या कर्जत जामखेडमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये कुठंच गुंडाशाही नव्हती, दडपशाही नव्हती, खालच्या लेवलला जाऊन कुणीच तिथं बोललं नव्हतं. या इलेक्शनमध्ये भाजपकडनं एक तर पैशाचा वापर केला जातोय. आत्तापर्यंत अंदाज आहे, असं अंदाज आहे 20-22 कोटीपेक्षा जास्त निधी हा भाजपकडनं या मतदारसंघामध्ये तिथं आलेला आहे. 100 एक लोक असे आलेत, ते मुंबई पुण्याचे आहेत, कॉन्ट्रॅक्टवर असतील आणि भाजपचे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील जे इथं या कर्जत जामखेडमध्ये आत्ता पोहोचलेले आहेत आणि ते पैशाचं वाटप करण्यासाठी राम शिंदेला मदत करतील अशी चर्चा तिथं पोलीस प्रशासन आणि इतरही ठिकाणी आहे आणि काही लोकांनी मला तिथं सांगितलेलं आहे. त्यामुळे गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. आमच्या कार्यकर्त्याला रात्री उचललं जातं, प्रवेश केला जातो, त्याला काही त्या बाबतीतलं माहीत नसतं आणि मग कुठंतरी एक दडपशाही. आत्ताच एक काटेवाडीचा कार्यकर्ता, त्याला हाणमार झाली, तो पण ज्या परिसरातून येतो तिथं सुद्धा काही प्रमाणात गुंडाशाही आहे त्या गावामध्ये, त्याची हाणमार झाली. आता तो पोलीस स्टेशनला चाललाय. पोलीस स्टेशनकडनं ज्या पद्धतीने मदत व्हायला पाहिजे ती पोलीस स्टेशनकडनं मदत केली जात नाही. येत्या काळामध्ये ही गुंडाशाही अजून वाढेल असं दिसतंय. कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना दबाव तंत्र आणलं जाईल, काही लोकांना मतदानाला जायचंच नाही असं सुद्धा तिथं सांगितलं जाईल. त्याच्याचबरोबर इलेक्शनच्या दिवशी काही बूथ ताब्यात घेतले जातील, ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं केला जाईल आणि ही गोष्ट इथं असणाऱ्या स्वाभिमानी जनतेला पटत नाही, आवडत नाही. गेल्या 10 दिवसामध्ये 30 मतदारसंघामध्ये मी गेलेलो आहे. हा पुरा मतदारसंघ इथं असणारे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सांभाळलेला आहे.
नागरिकांनी सांभाळलेलं आहे. अशात आमच्या कार्यकर्त्यांना जर दबावाने काही झालं तर मग आम्ही कुठंतरी काही गोष्टी हातात घेऊ आणि ते कुठेही त्या ठिकाणी परवडणार नाही. शेवटी कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कम उभं राहावं लागतं. पण हे जे काही प्रशासन आहे, पोलीस प्रशासन हे कुठेही आम्हाला मदत करताना तिथं दिसत नाही. आम्ही पत्र दिलेलं आहे की संवेदनशील बूथ कुठले राहणार आहे, त्यामुळे पोलिसांकडनं तिथं आम्हाला मदत करावीच लागेल, व्हिडिओग्राफी केलीच पाहिजे, आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभंच राहिलं पाहिजे. आणि काही प्रमाणात काही ज्या अनलायसन्स बंदुक्या आहेत, पिस्तुले, ते सुद्धा वापरले जातात धमक्या द्यायला. आता या आचारसंहितेच्या काळामध्ये अशा पद्धतीने जर धमक्या दिल्या जात असतील, दडपशाही केली जात असतील, आम्हाला शिव्या दिल्या जात असतील, खालच्या लेवलला जाऊन गोष्टी केल्या जात असतील, तर हे या मतदारसंघातल्या लोकांना परवडणार नाही आणि ते कुठेही आम्ही खपवून घेणार नाही. महिलांमध्ये चर्चा सुरू झाली, असं जर आत्ताच सुरू असेल आणि स्वप्नात, कारण या मतदारसंघामध्ये लोकांच्या कृपेने, आशीर्वादाने, प्रेमाने मीच तिथं निवडून येईल असा मला विश्वास आहे. पण स्वप्नात लोक म्हणत आहे, स्वप्नात जर भाजपचा उमेदवार निवडून आला तर ही जर सुरुवात आहे, उद्या जाऊन आमच्या मुली, आमच्या आई बहिणी सुद्धा सुरक्षित वाटणार नाही. कॉलेज, शाळा, बस स्टँड इथं गुंडांचे कार्यकर्ते मोटरसायकलवर फिरतील, अश्लील हातवारे करतील, मुलींना हात लावतील, ही भीती आता मोठ्या प्रमाणात या आमच्या माता भगिनींमध्ये गेलेली आहे. त्याच्याच बरोबर जे व्यापारी आहेत, खर्ड्यामध्ये ताबा काही व्यापाऱ्यांच्या जाग्यावर तिथं टाकला, करोडो रुपयाची जमीन स्वस्तात तिथं घेतली. धाराशिवमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने ताबा घेतला गेला, तो ताबा वाढत जाईल आणि गुंडाशाही वाढल्यानंतर व्यापार सुद्धा बंद होईल, इथं नवीन लोक यायला तयार राहणार नाही. एक वेगळ्या प्रकारचं वातावरण, म्हणजे आपण कुठेतरी विकासापासून दूर कुठेतरी भाजपचे नेते या परिसराला घेऊन चाललेत. 25 वर्षाचा खुंटलेला विकास हा गेल्या 5 वर्षामध्ये आपण केलेला आहे. इथून गुंडाशाही मोठ्या प्रमाणात आपण काढली होती, पण परत सरकारी वर्धास्तामुळे, पाठिंब्यामुळे आणि सरकारी यंत्रणेमुळे गुंडाशाही या मतदारसंघामध्ये इलेक्शनपर्यंत मोठ्या प्रमाणात वाढेल अशी भीती आम्हाला वाटते. आणि हे बोलत असताना आज दुपारीच देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य केलं, ज्याच्यामध्ये ते म्हणाले की उद्या जाऊन लोक एखाद्या घरामध्ये बाळ जन्मलं तरी मला जबाबदार धरलं जाईल. हे वक्तव्य एका जबाबदार व्यक्तीने, जे या स्वाभिमानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत, अशा व्यक्तीच्या तोंडून ते परवडत नाही, ते चांगलं दिसत नाही. त्यामुळे जर नेताच खालच्या लेवलला जाऊन बोलत असेल तर फडणवीस साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत, जसं की राम शिंदे सर, यांच्याकडनं आपण अपेक्षा काय ठेवणार आणि तिथं जे बादशाह पटेल आहेत त्यांच्याकडनं अपेक्षा काय ठेवणार. त्यामुळे ही जी गोष्ट या मतदारसंघामध्ये चालली, या मतदारसंघासाठी सुद्धा आणि कर्जत जामखेड आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्रासाठी सुद्धा ही योग्य नाही असं मला वाटतं.
एकंदरीत राम शिंदे यांची बांबू घालण्याची भाषा वगैरे बघता किंवा काही पुण्याचे गुंडनगरमध्ये ते येऊन हे करतात, प्रचार करतात, हे का असावं? एक तरी प्रभावाची भीती वाटते म्हणून केलं की दुसरं काय होऊ शकतं म्हणून?
पराभवाची भीती आहे, कार्यकर्त्यांवर विश्वास नाही, मतदारांवर विश्वास नाही.
मंत्री असताना, 12 खात्याचे मंत्री असताना सुद्धा या परिसराचा विकास त्यांनी केला नाही. मतदारसंघाचा सोडा, ज्या गावामध्ये ते आहेत, पुण्यश्लोक अहिल्या होळकरांचा जन्म त्या गावामध्ये झाला, तिथं मंत्री असताना एक रुपयाचं काम त्यांना आणता आलं नाही. आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये फक्त आमदार असताना रस्ते, म्युझियम, शाळा, कमानी, घाट, जिल्हा ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय ह्याच्यामध्ये 40 कोटी रुपये निधी तिथं आणला. त्यामुळे ज्या व्यक्तीला स्वतःच्या गावामध्ये विकास करता आला नाही तो या मतदारसंघाचा काय विकास करणार? आणि तो विकास न केल्यामुळे आता त्यांच्याकडे एकच पर्याय राहिलेला आहे, दमदाटी, दडपशाही, गुंडांचा वापर, एक दहशतीचं वातावरण करून काही प्रमाणात काही मतदान थांबवता आलं जे मला होईल, नाहीतर काही मतदान वळवता आलं. तर ह्या सगळ्या प्रयत्नामध्ये राम शिंदे सर आहेत. त्याचा अर्थ स्वतःवरचा, विकासावरचा, या मतदारसंघाच्या जनतेवरचा, निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा विश्वास हा कमी झाल्यामुळे गुंडांचा वापर हा इथं मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि फक्त आत्ता नाही तर लोकसभेमध्ये सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघ आणि इतरही काही भाजपचे लोकसभा मतदारसंघामध्ये अशाच प्रमाणे गुंडांचा वापर दिवसाढवळ्या झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे.
भाजपची एक ओळख होती पार्टी विथ डिफरन्स असं ते अभिमानाने सांगायचे. सध्याची जर परिस्थिती पाहिली तर एकंदरीत दमदाटी करणं, चुकीचे शब्द, भाषा वापरणं, हे जे प्रकार सुरू आहेत ते पाहता ते कुठेतरी त्या लाईनवर आहेत का भारतीय जनता?
पार्टी विथ डिफरन्सच आहे. Rashtrawadi Sharadchandra Pawar party, Congress party, Shiv Sena Uddhav Thackeray साहेब आणि आम्ही मित्रपक्ष आहे. आम्ही कधी आमची लेवल सोडलेली नाही. त्यामुळे आम्ही पुरोगामी विचार घेऊन पुढे चाललेलो आहे, लोकांच्या हिताचा विचार घेऊन चाललेलो आहे. आणि भाजप पार्टी विथ डिफरन्स आहे. अहंकार सगळ्यात जास्त त्यांच्याकडे, पैसा सगळ्यात जास्त त्यांच्याकडे, गुंड सगळ्यात जास्त त्यांच्याकडे. गुंडाशाही असेल, दडपशाही असेल, कुटुंब फोडणं असेल, पार्टी फोडणं असेल, दबाव टाकणं असेल, आणि मग अशा पद्धतीने वेगळ्या गोष्टी करून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जेव्हा महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव अण्णा, तुकोबाराया यांच्यावर जेव्हा खालच्या लेवलला जाऊन हे भाजपचे नेते बोलले, नाही तर त्यांचे पुरस्कृत काही गुरु त्या ठिकाणी बोलले, तेव्हा भाजपचे नेते शांत बसले. जेव्हा दिल्लीला सावरकरांची जयंती तिथे साजरी करायची होती, तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा होता, माता जिजाऊंचा होता, तो ढकलत ढकलत बाजूला काढला. ही जी वृत्ती आणि प्रवृत्ती आहे ती भाजपची, म्हणून तर भाजपला पार्टी विथ डिफरन्स म्हणलं जातं. आणि ह्या सगळ्या नकारात्मक गोष्टी त्यांच्याकडे आहेत, आमच्याकडे सकारात्मक आहेत. आणि आम्ही त्यामुळेच लोकांना विनंती करतो, महाविकास आघाडीला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं.
भाजपची एक जर रणनीती पाहिली गेल्या काही वर्षात, विरोधी पक्षातले जे प्रमुख नेते असतील, स्टार म्हणजे लीडर असतील, त्यांना कुठंतरी टार्गेट केलं जातं, गुन्हे असतील, वेगवेगळे दबाव असतील. आता निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही राज्यभर फिरताय.